मिरजेत रविवारी सहा एप्रिल रोजी unique institute of critical care या हॉस्पिटलचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा. मिरजमधील वैद्यकीय क्षेत्रातील विविध नामांकित डॉक्टरांनी एकत्रित येऊन सुरू करीत असलेल्या सर्व अत्यावश्यक सोयीयुक्त Unique Institute of Critical Care L L P या हॉस्पिटलचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता पार पडणार असल्याची माहिती हॉस्पिटलचे चेअरमन डॉक्टर दिलीप टकले व डॉक्टर रियाज मुजावर यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. या उद्घाटन सोहळ्यासाठी सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार विशालदादा पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तसेच आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार जयंतराव पाटील, आमदार इद्रिस नायकवडी, आमदार लक्ष्मण सवदी आदींची उपस्थिती लाभणार आहे. पत्रकार परिषदेस डॉक्टर दिलीप टकले, डॉक्टर शिरीष चव्हाण, डॉक्टर शिशिर गोसावी, सौ सानिका प्राणी, डॉक्टर शबाना मुजावर, डॉक्टर रियाज मुजावर, डॉक्टर कौसर मुल्ला, डॉक्टर सुरेश तांबोळी, डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर सोमेश्वर पाटील, डॉक्टर अविनाश पाटील, डॉक्टर विक्रमसिंह जाधव, डॉक्टर भास्कर प्राणी, डॉक्टर अमित गाडवे, डॉक्टर जयधवल भोमाज, डॉक्टर अमित जोशी, डॉक्टर योगेश जमगे, डॉक्टर सारंग गोसावी, डॉक्टर सुधीर कदम, डॉक्टर अभिमान पवार, डॉक्टर राहुल गोसावी, डॉक्टर आरती पवार, डॉक्टर अंकित गोसावी, डॉक्टर विश्वनाथ पाटील, डॉक्टर रणजित पाटील, डॉक्टर गीता कदम, डॉक्टर अश्विनी पाटील, डॉक्टर गौरव फल्ले, डॉक्टर साबेरा तांबोळी, डॉक्टर अनुराग चव्हाण, डॉक्टर अदिती फल्ले, डॉक्टर रोहित कदम, डॉक्टर श्रुती परमशेट्टी आदी यावेळी उपस्थित होते.
Unique Institute of Critical Care, unity in diversity, म्हणजे आम्ही सगळे वेगवेगळ्या विभागाचे लोक एकत्र येऊन एक असं हॉस्पिटल तुमच्या समोर आणत आहे, ज्या ठिकाणी सर्व प्रकारच्या सगळ्या म्हणजे सुविधा एकाच छत्राखाली मिळतील. आणि मिरजेतल्या सगळ्या तज्ज्ञ लोकांची टीम इथे एकत्र असल्यामुळं आणि पूर्वीपासून त्या सर्व लोकांनी आपला आपल्या विभागामध्ये जे काही मानदंड आहेत ते सगळे मानदंडाचे सर्वोच्च बिंदू गाठलेले आहे. त्या सर्वांनी एकत्र आल्यामुळं सगळ्यांना रास्त दरामध्ये आपण इथं ट्रीटमेंट उभं करतो. जे पूर्वी लोक मुंबई पुण्याला जायचे त्या लोकांना आता मुंबई पुण्यात जाण्याची गरज नाही. मिरजेमध्ये युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअरमध्ये त्या सगळ्या सुविधा आम्ही लोकांना परवडल्या अशा दरात देण्यात येतील. ह्याचा उद्घाटन सोहळा हा येत्या रविवारी अकरा वाजता आहे. त्यासाठी
दिनांक सहा एप्रिल रविवार सकाळी अकरा वाजता Unique Institute of Critical Care Medicine Critical Care L L P या हॉस्पिटलचं उद्घाटन व लोकार्पण समारंभ साजरा होत आहे. मिरजेमधील सर्व अ, ज्येष्ठ व अ, प्रसिद्ध डॉक्टरांनी एकत्र येऊन समाजासाठी एक चांगला रुग्ण प्रकल्प या ठिकाणी उभा केलेला आहे. या हॉस्पिटलमध्ये मेन फोकस जो आहे तो क्रिटिकली इल पेशंट्सना ट्रीटमेंट देणं हा राहणार आहे. या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक अतिदक्षता विभाग आहे, ज्याच्यामध्ये C C U, I C U, medical I C U, surgical I C U आणि सेप्टिक I C U असे वेगवेगळे अतिदक्षता विभाग आहेत. त्याचबरोबर तीन मॉड्युलर थिएटर्स आहेत, ज्यामध्ये डिफिकल्ट सर्जरीज केल्या जाणार आहेत. या ठिकाणी अत्याधुनिक cath lab, cardiac cath lab आहे, ज्याच्या थ्रू इमर्जन्सी अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि हृदयाशी अ, संबंधित अ, सर्व अ, रुग्णांची रुग्णांचा ट्रीटमेंट केली जाणार आहे. या ठिकाणी सहा डायलिसिस मशीन्स असणारा किडनी विभाग आहे. त्याचबरोबर अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅबोरेटरी या ठिकाणी आहे. वेगवेगळे तज्ज्ञ, मिरजेमधील तज्ज्ञ या वेगवेगळ्या सर्व्हिसेसद्वारे या हॉस्पिटलमध्ये त्यांची सेवा देणार आहेत.